श्रावण महिन्यात केलेले धार्मिक उपाय आणि पूजा अर्चना ही इच्छापूर्ती, समृद्धी, सुख, शांती आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी विशेष प्रभावी मानले जातात. आणि म्हणूनच श्रावण महिन्यात इच्छापूर्तीसाठी काही खास प्रभावी उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. श्रावण हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. हा महिना भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या भक्तीला समर्पित आहे. त्यासाठी श्रावणात प्रत्येक सोमवारी किंवा रोज सकाळी उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करून जवळच्या शिवमंदिरात जावं किंवा घरी शिवलिंग स्थापित करावं. शिवलिंगावर प्रथम स्वच्छ पाणी, दूध, दही, मध, साखर आणि गंगाजलानं अभिषेक करावा. अभिषेक करताना शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय याचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर बेलपत्र, धोत्र्याची फुलं, शमीची पानं आणि अक्षता किंवा तांदूळ अर्पण करावे. आपली मनोकामना मनात ठेवून महामृत्युंजय मंत्र 108 वेळा जप करावा. हा उपाय इच्छापूर्ती, आरोग्य, समृद्धी आणि संकटमुक्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला गेलाय. रुद्राभिषेकानं भगवान शिव प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. महामृत्युंजय मंत्र पुढीलप्रमाणे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योर्मोक्षे मातृतात. तर या शिवपंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप मनापासून करावा. दुसरा उपाय म्हणजे श्रावणातील प्रत्येक सोमवारी व्रत ठेवावं. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर दूध, बेलपत्र आणि फुलं अर्पण करावी. शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा. शिवपंचाक्षर मंत्र किंवा शिवतांडव स्तोत्र पाठ करावा. व्रतादरम्यान सात्विक आहार घ्यावा. उपवास करणारे फक्त फळं किंवा दूध घेऊ शकता. संध्याकाळी पुन्हा शिवपूजा करून आपली इच्छा भगवान शिवांना सांगावी. श्रावण सोमवारच्या व्रताने वैवाहिक सुख, आर्थिक समृद्धी आणि नोकरी व्यवसायातील यश प्राप्त होतं अशी श्रद्धा आहे. शिवाय मनातील इच्छा लवकर पूर्ण होण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. एवढंच नाही तर श्रावणात माता पार्वती आणि भगवान श्री गणेश यांची पूजा करावी. मंगळवारी किंवा शुक्रवारी माता पार्वतीला लाल फुलं, हळद, कुंकू, लाल वस्त्र आणि शृंगाराच्या वस्तू अर्पण कराव्यात. आणि यावेळी ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. नवविवाहित स्त्रिया मंगळागौर पूजा करू शकतात. शिवाय यात माता पार्वतीला 16 शृंगार अर्पण करूनच 5 मातीच्या पुतळ्यांचीही पूजा केली जाते. या पूजेनंतर माता पार्वतीला आपली इच्छा सांगून प्रार्थना केली जाते. यामुळे वैवाहिक सुख, संतान प्राप्ती आणि कौटुंबिक समृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जातं. आणि हा उपाय अत्यंत प्रभावी सुद्धा मानला जातो. या उपायाने अविवाहित मुलींसाठी उत्तम विवाह योग येतात असंही सांगितलं जातं. त्यानंतरचा उपाय म्हणजे श्रावणात रोज किंवा प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर 108 वेळा बेलपत्र वाहावं. प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. बेलपत्र स्वच्छ धुवून पाण्यानं ओलं करून अर्पण करावं. पत्राचा खालचा भाग शिवलिंगाकडे असावा. पूजेनंतर आपली मनोकामना भगवान शिवांना सांगावी. बेलपत्र अर्पणानं भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात असं सांगितलं जातं.
हा उपाय विशेष आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि मनःशांतीसाठी प्रभावी मानला जातो. त्यानंतरचा उपाय हा अगदी सोपा आणि साधा आहे. तो म्हणजे रोज सकाळी किंवा संध्याकाळी शिवचालिसा पठण करावं. यानंतर शिव आरती करावी. शिवस्तुती किंवा शिव आरती किंवा शिवचालिसा म्हणताना आधी दीप प्रज्वलन आवर्जून करावं. पूजेच्या वेळी आपल्या मनोकामना मनात ठेवावी आणि भगवान शिवाला प्रार्थना करावी. हा उपाय नियमित केल्यानेही मानसिक शांती, आत्मविश्वास आणि इच्छापूर्ती होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. त्यानंतर श्रावणात दररोज आपण लघुरुद्री पठणही करू शकता, ज्यात शिवाच्या 11 मंत्रांचा समूह आहे, याचं पठण केलं जाऊ शकतं. यासाठी आधी गुरुजींकडून मार्गदर्शन घेऊ शकता किंवा ऑनलाईन उपलब्ध असलेले लघुरुद्री पाठ ऐकावे आणि उच्चार शिकावे. प्रत्येक मंत्राचा 11 वेळा जप करावा आणि शिवलिंगावर गंगाजल अर्पण करावं. लघुरुद्री पठणानं सर्व संकट दूर होतात आणि इच्छित फळ प्राप्त होतं. प्रत्येक कामातील अडथळेही दूर होतात असं सांगितलं जातं. एवढंच नाही तर श्रावण महिन्यात आपण महामृत्युंजय मंत्र, शिवपंचाक्षरी मंत्र, शिवगायत्री मंत्र असे रोज 108 वेळा जप करावे. शक्य असल्यास तुळशीच्या माळेनं हे जप केल्यानं मनोकामना लवकर पूर्ण होतात आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते असं म्हटलं जातं. त्यानंतर श्रावणात गरजूंना अन्न, वस्त्र, दूध किंवा औषधी दान कराव्यात. प्रत्येक सोमवारी गाईला हिरवा चारा किंवा गूळ खाऊ घालावा. गंगाजल, तीळ, जव किंवा तांदूळ दान करावे. दानानं पुण्य प्राप्त होतं आणि इच्छापूर्तीचे मार्ग मोकळे होतात असं सांगितलं जातं. आता पूजा करताना शारीरिक आणि मानसिक शुद्धता असायला हवी. उपाय नियमित आणि श्रद्धेने करावे. शक्य असल्यास प्रसिद्ध शिवमंदिरांना भेट द्यावी. श्रावणात सात्विक जीवनशैली अंगीकारावी, ज्यामुळे उपायांचा प्रभाव जास्त वाढतो. इच्छापूर्तीसाठी विशेष टीप म्हणजे आपली मनोकामना स्पष्टपणे ठरवावी आणि पूजेच्या वेळी ती मनात ठेवावी. प्रत्येक उपाय पूर्ण श्रद्धेनं आणि सकारात्मक दृष्टिकोनाने करावेत. उपाय पूर्ण झाल्यावर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आभार मानावे. तर श्रावणात भगवान शिव आणि माता पार्वती यांची कृपा मिळवण्यासाठी हे उपाय तुमच्यासाठी नक्कीच प्रभावी ठरू शकतील. आपली मनोकामना लवकर पूर्ण हो हीच सदिच्छा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.